हॅलो मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आज आपण एक असा टॉपिक घेऊन आलो आहे जो तुमच्या आणि माझ्या खिशावर थेट परिणाम करणार आहे. हो बरोबर, गॅस मीटरचे नवे नियम. केंद्र सरकारने गॅस मीटरबाबत असा दणकट निर्णय घेतला की यामुळे आपल्या सगळ्यांचे आयुष्य थोडं सोपं होणार आहे. तर चला मग जाणून घेऊया सविस्तर आणि अगदी सोप्या भाषेत. आणि हो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण तुम्हाला काही खास टिप्स मिळणार आहेत. चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता सगळ्यात आधी जाणून घेऊया हा नवा नियम काय आहे. बघा, आपल्या घरात, दुकानात किंवा कारखान्यात गॅस मीटर लावलेले असते. पण कधी कधी असं होतं की हे मीटर नीट कामच करत नाही. कधी जास्त बिल येतं, कधी कमी गॅस मिळतो आणि मग आपण तक्रार करायला धावाधाव करतो. पण आता केंद्र सरकारने यावर एक भन्नाट उपाय काढला. सरकार म्हणतंय आता प्रत्येक गॅस मीटर वापरण्यापूर्वी त्याची चाचणी होणं गरजेचं आहे. म्हणजे काय, मीटर चेक करणार, त्याला स्टॅम्प मारणार आणि मगच ते तुमच्या घरी लावणार. याला म्हणतात पडताळणी आणि मुद्रांकन. आणि हे फक्त एकदाच नाही, तर काही काळाने पुन्हा तपासणी होणार. म्हणजे मीटर नेहमीच अचूक राहील. आता याचा तुम्हाला काय फायदा होणार? जास्त बिलाची भानगड बंद होणार. आता मीटर चुकीचं दाखवणार नाही, म्हणजे तुम्हाला फक्त तेवढंच बिल येईल जेवढं गॅस तुम्ही खरंच वापरला. आणि छेडछाडीला आळा बसेल. काही वेळा गॅस कंपन्या किंवा मधले लोक मीटरशी गडबड करतात. आता असलं काही चालणार नाही, कारण सगळं सरकारच्या नजरेत आहे. पारदर्शकता. तुम्हाला कायम खात्री राहील की तुम्ही वापरलेले गॅसचे मोजमाप बरोबर आहे. म्हणजे मनातली शंका गेली. ऊर्जा बचत. अचूक मीटरमुळे तुम्ही गॅसचा वापर नीट कराल. यामुळे गॅस बचत होईल आणि बिल पण कमी येईल. आणि फक्त तुम्हा आम्हा ग्राहकांचाच नाही, तर कंपन्यांचाही फायदा होणार आहे. हो, बरोबर ऐकलं. सरकारने गॅस बनवणाऱ्या आणि वितरण करणाऱ्या कंपन्यांसाठी पण एक खास चौकट तयार केलेली आहे. ही चौकट जगातल्या सर्वोत्तम नियमांशी मिळती जुळती आहे. म्हणजे काय, आता कंपन्यांना पण स्पष्ट नियम पाळावे लागतील, ज्यामुळे सगळं व्यवस्थित आणि पारदर्शी होईल. कसं झालं हे सगळं? आता तुम्ही म्हणाल, अरे इतका मोठा निर्णय एका रात्रीत घेतला का? नाही, यासाठी खूप मेहनत घेतली. सरकारने एक खास समिती बनवली, ज्यात तज्ज्ञ, ग्राहक संघटना, गॅस कंपनी आणि भारतीय मानक ब्युरो BISचे लोक होते. सगळ्यांनी मिळून बैठका केल्या, चर्चा केल्या आणि मग हा नियम तयार केला. म्हणजे सगळ्यांचं मत घेऊनच हा निर्णय घेतलाय. त्यामुळे याची अंमलबजावणी पण नीट होईल असा विश्वास आहे. आता एक खास टिप तुम्हाला, तुमच्या घरातलं गॅस मीटर तपासा, त्यावर स्टॅम्प आहे का? जर नसेल तर गॅस कंपनीला लगेच संपर्क करा आणि तक्रार करा. आणि हो, तुमच्या गावात किंवा शहरात अशी कोणती गॅस मीटरची समस्या आहे का, ती आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तुमच्या कमेंटमुळे आम्हाला पुढचे व्हिडिओ बनवायला प्रेरणा मिळते. आणि अजून एक गोष्ट, जर तुम्हाला असं वाटत असेल की गॅस बिल जास्त येतंय, तर गॅस वापरताना थोडं जपून वापरा.
उदाहरणार्थ, गॅस बंद करून स्वयंपाक करायची तयारी करा, म्हणजे गॅस वाया जाणार नाही. या छोट्या छोट्या गोष्टींमुळे मोठी बचत होते, हे लक्षात ठेवा. तर मंडळी, हा होता गॅस मीटरच्या नव्या नियमांचा सविस्तर आणि सोपा व्हिडिओ. आता तुम्हाला सगळं समजलं असेल. मग आता काय करायचं? सगळ्यात आधी लाईक बटन दाबा, हा व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणींना, नातेवाईकांना शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.